मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अत्याचार जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. मुंबई आणि ठाण्यामध्ये चाललेल्या महिलांच्या अत्याचाराच्या ठाकरेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या.
रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात. हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना ते खूप लाजिरवाणे आहेत. म्हणजे ते जे काही मला पोलिसांबद्दल सांगत होते ते ऐकून मला गृह खात्याची कीव आली की इतक्या वर्षांनी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले आहे, पण दिवसेंदिवस पोलिसांबद्दलचे जे काही विचार आहेत सामान्य जनतेचे ते अतिशय वाईट आणि भयावह आहेत. म्हणजे जर ज्यांनी लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला पाहिजे त्याच्याचवर जर जनतेने सांगितलं की ह्यांच्यावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही आहे, तर हे फारच वाईट परिस्थितीकडे आपण चाललो. We are.